आपल्याला सांगू इच्छितो की आज आमचा कर्जत तालुक्यातील प्रचाराचा हा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आम्ही शेलू पंचायत समिती केली आणि आज नेरळ पंचायत समिती विभागामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज नेरळमध्ये डोर टू डोर प्रचार केलेला आहे. आम्ही आज डोर टू डोर प्रचार करत असताना लोकांचा आम्हाला इतका चांगला प्रतिसाद बघायला मिळाला की अक्षरशः आम्ही या नेरळ विभागातून असेल, आता ज्या दोन विभागांमध्ये आम्ही प्रचार केला या ठिकाणाहून तर आम्ही भरघोस आघाडी घेऊन आमचे उमेदवार संजोग भाऊ वाघेरे पाटील हे या तालुक्यातून तर चांगली आघाडी घेणारच आहेत. आता आम्ही डोर टू डोर फिरत असताना ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे त्याच्या आशेवर आम्ही आज तुम्हाला सांगू इच्छितो की या तालुक्यातून आम्ही किमान पन्नास हजाराचा लीड देण्याचा आमचा प्रयत्न असेल. या विभागातून आमचा प्रयत्न हाच आहे की लोकांचा प्रतिसाद पाहता आम्हाला लोकांपर्यंत पोचायचं आहे, म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील यांना घेऊन आम्ही प्रत्येकाच्या म घरापर्यंत जाऊन त्यांना मतदानाची निशाणी समजावून सांगतो आहे की लोकांकडून अशा प्रतिक्रिया येतात की शिवसेनेचे अजून पदाधिकारी आमच्याकडे पोचत नाही आहेत, म्हणून आम्ही प्रत्येक विभागवाईज प प्रत्येक दिवसाला एक पंचायत समिती असं आम्ही नियोजन ठेवलेलं आहे आणि त्याचा आज दुसरा दिवस होता. आम्ही पहिल्या दिवशी शेलू संपवली, आज नेरळ देखील आमचा संपलेला आहे. उद्या आम्ही दहिवली पंचायत समितीमध्ये असणार, परवा आम्ही उमरोली पंचायत समितीमध्ये असणार, त्याच्यानंतर आम्ही कळ पोशीर पंचायत समिती असणार आहे, त्याच्यानंतर कळंब पंचायत समिती, मग आमची पाथरज पंचायत समिती, कशेळे पंचायत समिती, नंतर पिंपळोली पंचायत समिती आणि नंतर सावेळे पंचायत समिती आणि नंतर मग वेणगाव पंचायत समिती आणि बीडच्या पंचायत समिती आणि शेवटला आम्ही कर्जत नगर परिषद करून आम्ही डोर टू डोर प्रचाराचा समाप्ती करणार आहोत. हा आमची प्रचाराची रूपरेषा आहे. मी खरोखर आज दुसरा दिवस आमच्या पदाधिकारी असतील सर्व महाविकास आघाडीचे यांना अगदी मी मनापासून धन्यवाद देईन की सगळे म्हणजे महाविकास आघाडीचे मग शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, हे सर्व अगदी मनापासून संध्याकाळी सांगितल्या वेळेमध्ये अगदी उपस्थित राहत आहेत आणि प्रचारामध्ये सगळेजण अगदी मनापासून सहभाग घेत आहेत. त्याबद्दल मी सर्व महा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या आपल्याला माहीत असेल की आमची निशाणी बदललेली असल्यामुळे मशाल हे चिन्ह आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आम्ही लोकांच्या दारोदार जातो आहे की जेणेकरून आमचं मशाल चिन्ह लोकांच्या डोक्यात, तसं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून जी सुशिक्षित पिढी आहे त्या पिढीपर्यंत तर सोशल मीडियाच्या माध्यमातून मशाल हे चिन्ह अगोदरच आम्ही पोचवलेलं आहे, पण तरीसुद्धा या काही ग्रामीण भागातील जनता आहे त्यांच्यापर्यंत आम्हाला मशाल पोचवायची आहे. म्हणून आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते अगदी ताकदीनिशी लोकांच्या डोक्यात आम्ही मशाल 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 हे चिन्ह पटवून देण्याचा प्रयत्न करत आहोत.